मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बाहेर आप्पा बसलेले असतात तेव्हा कांचन अगदी इमोशनल होत त्यांच्याकडे जाते आणि त्यांना म्हणत असते की तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे, तुम्ही अगोदर एक ग्लास दूध पिऊन घ्या. मग आता आप्पा म्हणतात मला नको आहे दूध, कारण मला आता भूकच नाही आहे आणि त्या संजनाला हवं असेल ना तर तिला दे. तेव्हा त्या संजनाचं बोलणं कुठे एवढं मनावर घेताय आणि तुम्ही एवढं कधीपासून मनावर घ्यायला लागलात असं कांचन विचारते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तसं नाही आहे, तिला जर हवं असेल, कुणाला कॉफी करायची असेल तर त्यांच्यासाठी दूध लागणारच ना, उगीच म्हाताऱ्याने दूध खाऊन काय होणार आहे असं म्हणून आप्पा आता स्वतःवरच चिडतात. त्यावेळी कांचन म्हणते प्लीज असं बोलू नका तुम्ही, अहो त्या संजनाकडे मी तर बघणारच आहे, हे घर अजूनही आपलं आहे, आपला त्यावर हक्क आहे, त्यामुळे तुम्ही असं बोलू नका. तेव्हा आता कांचन म्हणते आपण त्यांच्यासाठी काहीच केलं नाही का, ते आपला दुधाचा खर्च काढायला लागले. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तेव्हाचे खर्च खूप लिमिटेड होते, आता मुलांना कपडे घ्यावे लागतात, त्याचबरोबर सतत हॉटेलमध्ये जावं लागतं, आपल्या वेळी तसं काहीही नव्हतं म्हणून आपलं खूप छान प्रकारे भागत पण होतं, आपल्याला पैसेसुद्धा पुरत होते आणि सेविंगसुद्धा राहत होत्या. पण आताचं तसं नाही आहे, आत्ताचा काळ बदललेला आहे. वेळी कांचन म्हणते पण आपण लगेच त्या संजनाला एवढं जड झालोत का, आता तिला जा विचारणारच आहे, मी आपल्या घरात हे असं काहीही खपवून घेणार नाही. आजपर्यंत आपल्याकडे किती पाहुणे यायचे, कुणीही जेवण केल्याशिवाय जात नव्हता, परंतु आता तुम्ही पाहताय ना काय परिस्थिती आहे ती. तेव्हा आप्पा म्हणतात की ठीक आहे, ज्या त्या काळानुसार त्या त्या गोष्टी बदलतात, आपण कुणाला कधी काही बोलायचं नाही. मग आप्पा ठरवतात की आपण जायचं का, आपल्या गावी जाऊन राहूयात, तेथे जमीन आहे आपली, आपलं व्यवस्थित भागेन तेथे. मग आता कांचन म्हणते हो अगदी माझ्या मनातलं बोललात, आपण खरंच दोघेजण जाऊयात, मला ना आजकाल इथे खूप कंटाळा यायला लागलाय, तिथे गावाकडे पण छान वाटेल मला. त्यावेळी आता आप्पा ठीक आहे असं म्हणतात. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि म्हणतो नाही आप्पा आजी तुम्ही दोघेही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात आणि तुम्ही अजून इथून कुठेही हलायचं नाही असं म्हणून तो आता रडू लागतो. त्यावेळी आप्पा म्हणतात अरे बाळा मी लगेच थोडी जाणार आहे तिकडे आणि तुला सुट्टी असल्यावर तू आम्हाला भेटायला येत जा ना. त्यावेळी यश म्हणतो नाही पण मी तुम्हाला कुठेही जाऊ देणारच नाही. म्हणून तो आता पुन्हा एकदा रडू लागतो आणि तुम्हाला हवं असेल ना भजी, वडापाव, मिसळपाव सगळं काही खा. त्यावेळी आप्पा आता त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात नाही जाणार बाळा आम्ही कुठेही. तर दुसरीकडे Arundhati आता आवरावरी करत असते. तेवढ्यातच सुलेखाताई आणि त्या दोन्हीही आश्रमातील काकी तेथे येतात तेव्हा सुलेखाताई विचारतात, Arundhati सगळं झालं का गं इथलं? Arundhati म्हणते, अहो हो सगळं काही झालं आणि विद्यार्थीसुद्धा अगदी पोटभर खाऊन गेले इथून. मग आता सुलेखाताईंना खूपच आनंद होतो. त्यावेळी आता सीमा कशी आहे असं Arundhati विचारते. मग आता सुलेखाताई म्हणतात, अगं तिला 2 दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवणार आहेत, कारण तिच्या काही टेस्ट केल्या आहेत, त्याचे रिपोर्ट यायचे बाकी आहेत ना, मग त्यावरून ते ठरवतील. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. मग आता एवढ्या माणसांचा स्वयंपाक तुम्ही कसा बनवला असं आता त्या काकी विचारू लागतात. तेव्हा स्वयंपाक बनवण्यामध्ये Arundhati ताईंचा हात कुणीही धरू शकत नाही असं रजनी म्हणते. मग आता Arundhati म्हणते, अगं मी एकटीने काय बनवलं एवढं, तू मला मदत केली म्हणून हे सगळं काही शक्य झालं. आता सुलेखाताई खूपच कौतुकाने Arundhati कडे पाहत असतात. तरीही त्या दोन काकू असतात त्या म्हणतात की पण एवढं माणसांचं करणं सोपं नाही आहे. Arundhati म्हणते, माझ्या आईने मला एकच शिकवलं की पदार्थ करायच्या अगोदर त्याची सर्व तयारी म्हणजे तो अगोदर आपल्या डोक्यात शिजवावा लागतो, मग तो पदार्थ आपण अगदी झटपट बनवू शकतो. तेव्हा सुलेखाताई आता Arundhati ला म्हणतात, सगळं काही ठीक झालं ना? मग आता ती म्हणते, हो सुलेखाताई तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर Arundhati आता त्या सर्व बायकांना विनंती करते की आज खूप थकायला झालं आहे, मी उद्या संगीताचा क्लास घेतला तर चालेल का? तेव्हा त्या लगेच हो असं म्हणतात. त्या म्हणतात की तुम्ही घरी जाऊन व्यवस्थित आराम करा. मग आता ठीक आहे असं ती म्हणते. त्यावेळी ती आता सुलेखाताईंचा निरोप घेऊन जायला निघते. मग आता सुलेखाताई स्वतःच म्हणतात की थांब Arundhati, मी नितीनच्या घरी चालले आहे, 2 दिवस तिकडेच राहणार आहे, कारण अगं मला तिथे डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट आहेत ना, म्हणून मी तुला आता सोडते. त्यावेळी Arundhati ला आता खूपच आनंद होतो, ती सुलेखाताईंकडे पाहतच राहते. त्यावेळी त्या दोघीही आता तिथून जातात. इकडे आरोही आता रूममध्ये असते, तेवढ्यातच यश तेथे येतो. तो खूप चिडलेला असतो आणि अस्वस्थसुद्धा दिसत असतो. त्यामुळे आरोही विचारते काय झालं? मग आता यश हा रडू लागतो आणि म्हणतो, तुला सांगू का आरोही, अगं आज आजी आप्पा काय म्हणाले की घर सोडून गावाला राहायला जायचं, कारण ही संजना अशी वागते ना त्यामुळे. मग आता आरोहीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते असं कसं जाऊ शकतात ते, कारण हे घर त्यांचं आहे, त्या घरावर पहिल्यांदा त्यांचाच हक्क आहे आणि ते घर सोडून जाणार म्हटल्यावर यश आपण असं कधीही होऊ द्यायचं नाही. आजी आप्पा घराबाहेर गेले तर आपलं कसं होणार, आपल्याला त्यांची खरंच खूप गरज आहे. इमोशनलीसुद्धा आपण आजी आप्पांबरोबर किती टच आहोत तुला तर माहीत आहे ना. तेव्हा यश म्हणतो हो, त्या संजनाची आता मी वाट लावणारच आहे, मी तिची डाळ शिजू देणार नाही, हे घर आजी आप्पांचं आहे हे मी तिला दाखवून देणार, त्यांना काय हवं ते नको सगळं पाहणार आणि त्यांचं सगळं काही अगदी आनंदाने करणार. मला फक्त त्यांना सुखात पाहायचं आहे. तुला माहीत असेल आजी आप्पांनी लहानपणापासून माझ्यासाठी खूप काही केलं आहे, आणि त्यांची अडचण जर संजनाला होत असेल तर तिला वेळीच समज द्यायला हवी आणि हे काम मी करणार आहे आता. कारण संजना त्यांचं खाणं पिणं काढते हे अजिबात मला सहन होत नाही. त्यावेळी आरोही म्हणते, हो ना, संजना ताईला ना आता या सर्व गोष्टींपासून लांब ठेवायलाच हवं, त्यांना त्यांची जागा समजायला हवी. त्यावेळी यश म्हणतो, हो नक्कीच समजेल, तू काळजी करू नको. पण आरोही, मला एकच गोष्ट तुझ्याकडून हवी, तू मला साथ देणार प्रत्येक गोष्टीमध्ये. मग आता ती म्हणते, हो ती तर आहेच, मी तुला तसं वचन दिलं यश, आणि आपण दोघे काही वेगळे आहोत का? तेव्हा आता यश म्हणतो, तुला सांगू का, मला आता ना नोकरी कुठेतरी पाहायची आहे, कारण साईड बाय साईड मी जॉबसुद्धा पाहणार, आजी आप्पांना काहीच कमी पडू देणार नाही. तेव्हा आरोही म्हणते, हे सगळं ठीक आहे, पण तुझं म्युझिक? तेव्हा तो म्हणतो, म्युझिक सांभाळून मला खूप वेळ भेटतो दुसरा, त्यामुळे मी तेवढं तर करूच शकतो. तेव्हा आरोही म्हणते, या सगळ्यामध्ये एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही आणि मेंटली एकदम स्ट्रॉंग राहायचं, कारण हेल्थ is wealth, तुला माहीत असेल. तेव्हा तो म्हणतो, हो मी माझ्या हेल्थकडे व्यवस्थित लक्ष ठेवेन, तू काळजी करू नकोस. त्यानंतर आरोही म्हणते, यश मला तुला एक सांगायचं आहे, अरे मी सुद्धा जॉबसाठी अप्लाय केलं होतं, त्यामुळे मला पॅकेज वगैरे चांगलं देत आहेत, मला सुद्धा नोकरीची संधी आली, मी करू का, तेवढाच तुला हातभार होईल. तेव्हा तो म्हणतो, वाट कसली पाहतेस, कर ना गं, खरंच त्याचा तुला उपयोग होईल, पण तुझा अभ्यास? ती म्हणते, मी अभ्यास आणि घर व्यवस्थित सांभाळेन, तू नको काळजी करू. आता त्या दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आरोही म्हणते, असाच मला सपोर्ट करत राहा. तेवढ्यातच आता अनघाचा आवाज त्या दोघांच्या कानावर पडतो की यश पटकन बाहेर ये. हा यश म्हणतो, अनघाचा आवाज येतोय का? आरोही म्हणते, हो. आता ते दोघे धावतच इकडे निघतात. इकडे आता अभि घरी आलेला असतो आणि अनघा आता त्याला पाणी पाजत असते. आता अभिला खूपच त्या गुंडांनी मारलेलं असतं, ते पाहून आता यशला मोठा धक्काच बसतो. यश विचारतो, अरे नक्की काय झालंय? पण आता अभि खोटं सांगतो, माझा छोटासा ॲक्सिडेंट झालाय, बाकी काही नाही. यश म्हणतो, खोटं बोलू नकोस, हे ॲक्सिडेंटचं नाही आहे, त्या गुंडांनी तुला मारलं ना, खूप भयानक आहे, मी तुला म्हणत होतो ना ते गुंड एवढे चांगले नाही आहेत. त्यावेळी अभि म्हणतो, माझं ऐका, मला एवढं काही झालेलं नाही आहे. मग आता अनघा देखील रडू लागते आणि विचारते, खूप मारलं का रे तुला? तेव्हा तो म्हणतो, अनघा प्लीज रडू नकोस ना गं, अगं नाही मारले एवढं, मला काही एवढं होत नाही आहे. यश आता रागातच म्हणतो, चल आपण पोलीस कंप्लेंट करूयात. त्यावेळी अभि म्हणतो, नको पोलीस वगैरे, कारण मला खूप भीती वाटतीये. त्यावेळी पोलिसांची तुला मदतच होईल, कारण मध्यस्थी केली तुला मुदतवाढसुद्धा मिळू शकते. त्यावेळी अभि म्हणतो, तसं नाही आहे, नाही मिळणार मुदतवाढ. यश म्हणतो, माझं ऐक तू. आरोहीसुद्धा म्हणते, हो अभिदादा, तुम्हाला खरंच मुदतवाढ वगैरे सुद्धा मिळू शकते. आता अनघा रडतच म्हणते, अरे आज ते तुला मारलं, परंतु आता घरापर्यंत येतील, आपल्या जानकीचं काय? मग आता यश म्हणतो चला आपण पोलीस कंप्लेंट करूया. तेव्हा आता अभि म्हणतो नको अरे पोलीस कंप्लेंट, मला ना खूप भीती वाटते, कारण जर माझ्या जानकीला काही झालं तर मी नाही सहन करू शकत ते. मला काहीही झालं ना, मला त्यांनी काहीही केलं ना तरीही चालेल. तेव्हा अभि आता रागातच म्हणतो तू अजिबात यामध्ये यश पडू नकोस. तेव्हा यशला आता खूप वाईट वाटतं. मग आता अनघा म्हणते किती छान आणि सुखात आयुष्य जगत होतो रे आपण, तू हे काय करून ठेवलंस, I hate you अभि असं म्हणून रागातच अनघा तेथून जाते. त्यावेळी आता अभिला खूपच वाईट वाटतं. तो आता उठायला जातो पण त्याला व्यवस्थित उठता येत नाही म्हणून यश हा त्याला हात देतो. तेव्हा तो म्हणतो मला कुणाच्या आधाराची गरज नाही आहे. तेव्हा यश म्हणतो असं का बोलतोस अभि, अरे आम्हालाही तुझी काळजी आहे. तेव्हा अभि म्हणतो हो तुम्हाला काळजी आहे हे मला कधीच दिसलं, कारण जर तुला ती काळजी असती तर तू आईला सांगून मला पैसे द्यायला सांगितले असते. तेव्हा आता यश म्हणतो की असं का बोलतोस अभि तू. तेव्हा अभि म्हणतो मी मेलो ना मग तुम्हाला सर्वांना सुख शांती लाभेल. यश आणि आरोहीला मोठा धक्काच बसतो. मग पुढे आता अभि म्हणतो एक रिक्वेस्ट आहे, आजी बाबा आणि त्याचबरोबर बाबांना यातलं काही सांगू नका, कारण त्यांना हे सहन होणार नाही आहे. तेव्हा यश म्हणतो ठीक आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अनिश हा डिवोर्सची नोटीस ईशाला पाठवतो. ईशा तीच नोटीस घेऊन Arundhati कडे जात म्हणते आता तुझं मन समाधान झालं असेल ना. त्यावेळी आता Arundhati म्हणते काय झालं. मग आता ती डिवोर्सच्या नोटीसबद्दल सांगते. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. तर दुसरीकडे आता अनिशला भेटायला नितीन त्याचबरोबर यश आणि Arundhati हे तिघेही गेलेले असतात. त्याचवेळी Arundhati म्हणते हे बघ, जर तू तो निर्णय घेतला असेल तर तो बदल आता. तेव्हा अनिशलाच आता धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.